नमस्कार, मी सौ श्यामा चातक देशपांडे, बीड येथील संत जनी जनार्दन महाराज यांची पंचम कन्या. श्री जनार्दन बुवा पाटंगणकर हे माझे गुरुवर्य म्हणजे वडील आणि त्यांनी दिलेलं ज्ञान हे आम्हाला अपूर्व असं लाभलेलं आहे. सुंदर संस्कार आणि स्वाध्याय या मंडळामध्ये अभ्यासक्रमामध्ये काही आमचा अभ्यास चिंतन चालू होते. एक संशोधन गौरव पत्रिका असा एक उपक्रम त्यामध्ये होता. त्यामध्ये मी ज्ञानेश्वरीतील निसर्ग प्रतिमा यावर काही चिंतन केले आणि तो प्रबंध पूर्ण झाला. त्या प्रबंधाचं पुस्तकही झालं. त्यामधून मला असं जाणवलं की संत ज्ञानेश्वर माऊली हे विश्वात्मक स्वरूपाचे आहेत. त्यांचं ज्ञान हे अपूर्व आहे, अगाध आहे. अतिंद्रिय तरी भोगवीन इंद्रियांकरवी असे ते म्हणतात. गीतेवरचं भाष्य म्हणजे ही ज्ञानेश्वरी आहे. अनेकांनी गीतेवर भाष्य लिहिले, परंतु ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही असा निर्वाळा अनेक विचारवंतांनी दिला आणि याची प्रचितीही मला आली. अभ्यास करत असताना मला असं जाणवलं की या सर्व तत्त्वज्ञानाच्या मागे प्रत्येक प्रतिमा वापरून माऊलींनी हे तत्त्वज्ञान आपल्याला सांगितलं. आता ह्या या प्रतिमा कोणत्या? तर साहित्याचा अभ्यास असल्यामुळं माझं लक्ष प्रतिमांकडे गेलं. यामध्ये आकाश, चंद्र, सूर्य, वारा, मेघ, वनस्पती जगत, ऋतुदर्शन असे सागर अशा अनेक निसर्ग प्रतिमा यामध्ये मला दिसून आल्या. ज्ञानेश्वरी हा काव्य आणि तत्त्व यांची अपूर्व वीण असलेला हा ग्रंथ असं मला जाणवू लागलं. आणि या प्रत्येक प्रतिमेतून त्यांचं केलेलं त्यांनी सूक्ष्म निरीक्षण आणि त्यामधून मला मिळालेला बोध एक संगती लावत असताना असं लक्षात आलं की प्रत्येक प्रतिमेतून माऊलीने एक विचार सांगितलेला आहे. उदाहरणार्थ आकाश ही प्रतिमा, यामधून परमात्मा चिंतन हे जास्तीत जास्त आपल्याला या ठिकाणी घडतं. सागर दर्शन यामधून भक्ताचं दर्शन घडतं. वनस्पती जगत, कर्मयोग, कारण इतकी अफाट वनस्पती तृणांकुरापासून ते कल्पवृक्षापर्यंत माऊलींनी प्रत्येक दृष्टांतात एक बोध दिलेला आहे. तो अगदी खरंच मुळापासनं पाहण्यासारखा आहे. आणि म्हणून मला ही आता परवा झालेला समाधी सोहळा सातशे एकोणतीसाव्या वर्षीचा संत ज्ञानेश्वर माऊली ही खरोखर संत संतच आहेत. ते खूप विशाल आहेत, विश्वात्मक आहे, त्यांचं ज्ञानही विशाल आहे. पण आपल्या मर्यादा देहाच्या, वाणीच्या ज्या काय असतील त्या माफ करून मी या ग्रंथाचं चिंतन करण्याचा प्रयत्न आणि सर्वांपर्यंत हे ज्ञान द्यावं ही एक माझी सदिच्छा. तेव्हा आपण याला अपूर्व असा प्रतिसाद द्यावा. धन्यवाद. नमस्कार.